नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या मध्य भारतात निरभ्र अशा प्रकारचं आकाश आहे. थंडीला अतिशय अनुकूल वातावरण. उत्तर भारतातून गेलेले WD यांनी केलेली बर्फवृष्टी आणि उत्तरेकडून येणारे वारे यांना कुठलाही अडथळा नसल्यामुळे मध्य भारतात आणि महाराष्ट्रात मोठी थंडी निर्माण झाली आहे. शिवाय दक्षिणेत असलेलं पावसाळी वातावरण तीव्र झालंय. एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या केरळ तामिळनाडूवर आहे आणि याचाही प्रभाव दक्षिणेतील राज्यांमध्ये मुसळधार पाऊस देतोय. एकाच वेळेस थंडी आणि पाऊस अशा दोन सिच्युएशन आपण भारतामध्ये बघतो. चीनच्या समुद्रातून येणारं बाष्प हे दक्षिण भारतात पाऊस देतं. या बाष्पामध्ये आता तीव्र वाढ होत असून या ठिकाणी वादळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. एकूणच या काळात फारसे चक्रीवादळ तयार होत नाहीत, परंतु या ठिकाणी एका चक्रीवादळाचे संकेत आहेत. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. थंडी संदर्भातील अपडेट जर बघितली तर मध्य प्रदेश आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात थंडीची लाट दाखवण्यात आली आहे. मात्र आपल्याला मराठवाडा, विदर्भात देखील थंडीची लाट स्पष्ट जाणवते. त्यामुळे याही भागात आपल्याला दुपारपर्यंत आजच्या तारखेला देखील थंडी होती हे हवामान खात्याकडून जाहीर केले जाईल. सध्या दक्षिण भारतामध्ये आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू आणि केरळ या राज्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होतोय. थंडगार वारे हे जवळपास तेलंगणा, उत्तर कर्नाटकापर्यंत पोहोचले आहेत. ओरिसा, छत्तीसगडमध्ये देखील थंडीची लाट आहे. महाराष्ट्र संपूर्ण व्यापलेला आहे. त्यामुळे अजून म्हणजे आज 19 तारीख, 20-21 तारखेपर्यंत थंडीचा प्रभाव राहील. 22 तारखेपासून थंडीचा प्रभाव कमी होणार आहे. आपण GFS मॉडेलनुसार जर थंडीच्या लाटेचा अंदाज घेतला तर आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे जाणवत आहे की जवळपास महाराष्ट्रामध्ये 10 अंशापेक्षाही कमी थंडीचं प्रमाण झालं आहे. उत्तर भारतात सहित मध्य भारतावर थंडीची लाट कायम आहे. ही थंडीची लाट 19 तारखेला आहेच, मात्र ती 20 तारखेलाही काही तीव्रता कमी होऊन अस्तित्वात असणार आहे. 21 तारखेला देखील थंडीची लाट कायम असणार आहे. मात्र 22 तारखेपासून दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या थंडी कमी होईल आणि हे थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये 23, 24, 25, 26 तारखेपर्यंत कमी राहील. 27 आणि 28 तारखेला पुन्हा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीची लाट सुरू होणार आहे.
23 तारखेपासून वातावरण बदलत असल्यामुळे आपण 23 तारखेपासून जर अंदाज बघितला तर तेलंगणा, कर्नाटकापर्यंत पावसाचं वातावरण सरकणार आहे. पुढे हे वातावरण महाराष्ट्र 24 तारखेला महाराष्ट्रामध्ये देखील याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. 25 तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणमध्ये पावसाळी वातावरण आहे. शिवाय एक चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात आकार घेत आहे. याचा किती प्रभाव तयार होतो हेही महत्त्वाचं आहे. परंतु दक्षिण कोकणात 26 तारखेलाही आणि सातारा, सांगली, कोल्हापूरमध्येही पावसाचा अंदाज कायम आहे. 28 पर्यंत तरी GFS मॉडेलने याचा प्रभाव महाराष्ट्रावर दाखवलेला नाही, परंतु माझं स्पष्ट मत आहे GFS मॉडेलचा अंदाजापेक्षा ECMWF मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रात अधिक जुळतो. 23 तारखेला दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात दक्षिणेकडून पावसास अनुकूल वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. 24 तारखेला प्रत्यक्ष रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, साताऱ्यापर्यंत पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. 25 तारखेला हे वातावरण थोडं कमजोर होतंय. 26 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा उघडीप तयार होत असल्यामुळे थंडी वाढेल. 27 तारखेला नवीन वादळी परिस्थिती महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आज 28 तारखेला पुन्हा एकदा विदर्भावर त्याचा परिणाम दाखवला जातोय आणि मी सांगितलेलं आहे की सातत्याने या हवामानामध्ये बदल होत राहतील, त्यामुळे दररोजची अपडेट महत्त्वाची आहे. आज पुन्हा एकदा विदर्भामध्ये जोरदार पावसाचा अंदाज दिला जातोय. 29 तारखेलाही महाराष्ट्रात तुरळक पावसाची शक्यता आहे. 30 तारखेला महाराष्ट्राच्या अनेक भागात ढगाळ परिस्थितीत तुरळक पाऊस अशी परिस्थिती असू शकते. 1 डिसेंबरला मात्र महाराष्ट्राच्या बरोबरच अगदी राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड किंवा अगदी ओरिसा या भागात पाऊस दाखवला जातोय आणि हा पाऊस तसा धोकादायक आहे, कारण यामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. हे वातावरण 2 डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये आणि याचं कनेक्शन उत्तर भारतातील WD निर्माण होत असल्यामुळे मध्य भारतावर गारपिटीची शक्यता राहील. भारताच्या अनेक राज्यांमध्ये आपल्याला मोठं पावसाळी वातावरण 3 डिसेंबरला दिसतंय आणि डिसेंबर महिन्यात जो काही पाऊस होणार आहे यात गारपिटीची शक्यता नक्कीच आहे, परंतु कोकण किनारपट्टीला याचा प्रभाव कमी आहे. उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातही पश्चिमी भागात पावसाचं प्रमाण कमी राहील. हे विदर्भाच्या दिशेने आता सरकण्याची शक्यता आहे. आपण न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शन या मॉडेलचा देखील ECMWF व्हर्जनचा अंदाज बघणार आहोत.
साधारणपणे आपण सांगितलेले 23 तारखेपासून वातावरणीय बदल होणार आहेत. तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये थंडी असणार आहे कडाक्याची. पहिला 23 तारखेला प्रभाव महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगलीमध्ये सुरू होईल. 24 तारखेला याचा थोडा प्रभाव वाढेल. दरम्यान 26-27ला एक प्रभावी वातावरण बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि नंतर पुन्हा महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होईल. अगदी हा पाऊस मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, अगदी दिल्लीपर्यंत पोहोचणार आहे. उत्तर भारतात त्यावेळेस WD असणार आहे. ECMWF मॉडेलनुसार संपूर्ण भारतामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे, परंतु हा पाऊस गारपीट देणार असणार आहे, कारण याचं कनेक्शन हे उत्तर भारतातील WDC आहे. तुरळक अशा प्रकारचे जरी WD असले तरी त्याच्याशी झालेली ट्रफ ही भारतामध्ये या दरम्यान गारपीट करेल. या मॉडेलचा आपण केवळ 5 दिवसाचा अंदाज बघत असतो आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुरुवातीला 23 तारखेला पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर 24 तारखेला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पूर्व भागात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज आहे. वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात आकार घेणार आहे. साधारण 24 तारखेला त्याची सुरुवात होईल आणि पुढे ते तीव्र बनत जाईल. सैनार नावाचं चक्रीवादळ लवकरच बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि संपूर्ण भारतात ते पाऊस देण्याची शक्यता आहे. शिवाय यातून 1 डिसेंबर, 2 डिसेंबर आणि 3 डिसेंबरला भारतातील अनेक राज्यांमध्ये गारपीट होणार आहे.